लांबून बोललेला चहा बी पाजवा.
कोण बोलू?
हा टमाटे घेऊन या म्हणलो, चहा पाजतो म्हणलो नाही का?
व्हिडिओ करणार. आणलास का टमाटे?
टमाटे भेटले नाही, चहा पाजवा.
भाजीला ते आण म्हणलं होतं तुला तर.
चहा बी पाजवा, चला पटापट. एवढं लांबून आलो, चहा पाजवा. टमाटे बिमाटे काय सांगितले होते पण आणले नाही तर.
व्हिडिओ काढ नको आमचा.
टमाटे चहा करा म्हणलं तरी व्हिडिओ करू नको म्हणा.
बॅटरी बंद करा की मग काय.
चहा करा. हो का, एवढं लांबून आला तर चहा करा तयारच नाही तर. चहा करा पट्ट म्हणा करा. अरे चहा करा की.
बोलूच नको.
आयो का बोलीच नको म्हणलं तर चहा बी करणार झाले तर. पण लांबून आला चहा तर करा. टमाटे नाही आणले मी, तेवढे लांब भेटले नाही टमाटे तिथं. आता एवढं लांबून आलं चहा तर करावं लागेल ना.
चालू आहे चहा करायचं.
कुठं चालू आहे इथं बसून कुठे?
चालू आहे.
चहा बी करा पटापट. उठा मामी, चहा बी करा.
लाईट बंद करा म्हणजे कर.
हो का? अहो हे लाईट ते फोकस ते कॅमेऱ्यावर पडलेला आहे. चहा करा, उठा. एवढं लांबून आला काय बघा, ही चहा सुद्धा करायला तयार नाही तर काय करावं आता. एवढं लांबून आला, दोन किलोमीटर बोललेले आहेत मला या चहा पाजतो म्हणून.
बोला बोला तुम्ही ते.
चहाच पाजून झाले तर
बोलायचंच नाही का बस.
बोलायचंच नाही म्हणे, गप्प बसायचे. या काय आज चांगलं आहे त्या मामीला चहा तर पाजवा लागेल ना. पण पट्ट म्हणा उठा हो, चहा पाजवा. दोन किलोमीटरहून कसे काय बोललं एवढं लांबून चहा पाजतो म्हणून? काहीच बोलणं झालं म्हणजे विचारच नाही यांचा. हो का? उठा उठा लवकर, व्हिडिओ बंद होणार नाही त्याशिवाय चहा केल्याशिवाय. हो का? उठा बरं पट्ट म्हणा. चहा करते आता, व्हिडिओ चालू असल्याशिवाय चहा होत नाही मित्रांनो. व्हिडिओ चालूच राहू दे तुम्ही. हां, मग आम्ही उठली तरच बंद करणार व्हिडिओ, नाही तर बंदच होणार नाही व्हिडिओ, चालूच राहणार. म्हणजे काय कमाल आहे बा, मला तेवढ्या लांबून बोलवायचं आणि चहा नाही करायचं म्हणजे. अरे टमाटे घेऊन आला <laughs> तेवढ्या लांबून, या टमाटे घेऊन म्हणलं चहा बी पाजतो.
बघू टमाटे आणा तुका.
टमाटे भेटले नाहीत हो, टमाटे लय महागाचे होते मग आणले नाहीत.
ए डोळ्यावर चमकू लागले, बंद करते.
अरे काय काय विचार काय, चहा करा उठा पट्ट म्हणा.
डोळ्यावर चमकू लागले.
बरं चहा तर पाजवा, चहा पाणी द्या.
बंद करणार मग.
बंद नाही होणार चहा. चहा आणि पाणी आल्याशिवाय बंद नाही होणार. हे सांगलेला मी इथं व्हिडिओमध्ये की चहा आणि पाणी आल्याशिवाय आपल्याला व्हिडिओ बंद करायचा नाही मित्रांनो.
मी ते उठतो आता बंद.
मामी तर राहते ना. आम्ही चहा करा तर चहा करा लावा हो. तेवढ्या लांबून बोलवायचं असं कुठं राहतंय का बरं? हा, आम्ही तर काय किंवा बोलाय बी तयार नाहीत. अहो टमाटे नाही भेटले पण चहा तर करावं लागेल का नाही? आता मी तेवढ्या लांबून आला म्हणलं. हा, अजून म्हणलं बी तुम्ही फोनवर चहा करता हो, या उठा बरं. आपणच पाणी प्यायचं नाही, आम्हाला बी पाणी बिनी द्या. उठा पटा. बरं काळा तर करा, दूध नसलं तर आम्ही काळा बी प्यायला तयार आहोत. कसलंही पितो आम्ही. हा, बिसलेरी दिलेले उठलेले आहेत. हा, होते चहा आता.
संध्या या चहा प्यायला.
हो का मित्रांनो, चहा भेटलेला आहे आपल्याला. हो का.